शुभेच्छा. आणि ही दर सालाप्रमाणे या वर्षी बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये आम्ही दिवाळी पहाट हा साजरा करत असतो. आणि हा कार्यक्रम करत असताना आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून, मम्मी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही तो साजरा करत असतो. कारण मराठीपणा जपायला पाहिजे, मराठीपणा जोपासला पाहिजे, हा दृष्टिकोन नजरेसमोर ठेवून कुठेतरी आपली मराठी संस्कृती लुप्त चाललेली आहे त्या ती होऊ नये आणि ही कायमस्वरूपी तशीच राहावी आणि टिकून राहावी, याच्यासाठी आमचा हा प्रयत्न असतो. आणि त्या माध्यमातून आम्ही हा दिवाळी पहाट आम्ही साजरी करत असतो. आणि इथला जो आमचा जो हा एरिया आहे, सेक्टर 8 8 इथं मराठी टक्का आहे आणि मराठीपणा आम्ही जोपासण्याचा पूर्णपूर्ण आम्ही प्रयत्न करतो. आणि एक वेगळ्या प्रकारचा एक आनंद मिळतो आणि तो आनंद सर्वसामान्य जनतेला भेटला पाहिजे, हा आमचा प्रयत्न असतो, शिवसेनेच्या माध्यमातून करत असतो. आमचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली असं आम्ही नव्या मुंबईमध्ये हा सण आम्ही साजरा करत असतो.
दरवर्षी दिवाळी पहाटचं आयोजन होतं, नेमक्या काय दिवाळी निमित्त शुभेच्छा द्या.
सर्वप्रथम या दिवाळी पहाटची आणि या दिवाळीचे सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आपण पाहत आहेत की दरवर्षीप्रमाणे म्हणजे आजचा हा 9वा वर्ष मला वाटतं, म्हणजे प्रत्येक सेक्टरमधले सगळे नागरिक इथे येत असतात. आज आमचे सावंत काकू असतील, गोळे काकू असतील, चांदोरकर काकू असतील, हे सगळे शिक्षक आहे, म्हणजे वेगवेगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रातले सगळी लोक येतात आणि एक आनंद वाटतो की मला आणि आदरणीय चौगुले साहेब असतील आणि आमचे सगळेच मित्रपरिवार असेल, मी एकटाच नाही तर हे सगळे मिळून हा दिवाळी पहाटचा कार्यक्रम करतात आणि एक उत्साह असतो. आणि यंदा महापालिकेचे इलेक्शनसुद्धा होणार आहे, तर पॅनलसुद्धा आहे आणि आपण दिवे उठणं सगळ्यांना हे देत असतो, म्हणजे हा आनंदच असतो. पण माझा हा उत्साह आता अजून मोठा झाला आहे, कारण की आता पॅनल आला आहे. पहिलं एक वॉर्डचं नेतृत्व करायला लागायचं, आता चारही वॉर्डचं नेतृत्व करता येईल, म्हणजे भरभरून आशीर्वाद हा भेटणारच आहे. आणि चौगुले नाव बोललं तर आणि शिवसेना बोललं तर समाजसेवा, म्हणजे जे बाळासाहेब बोलतात की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, तेच धरून आम्ही चालत आहोत. ओके, आमच्या टीचरचं घ्या.